आपण आपल्या या व्हिडिओ मध्ये एक धक्कादायक गोष्ट पुढे जाणून घेणार आहोत नाशिकचे प्रख्यात हृदयोग तज्ज्ञ हिरालाल पवार डॉक्टर असून सुद्धा यांच्या जीवनामध्ये एक अशी घटना समोर आली त्यांचं हृदय थांबण्याच्या स्थितीत आलं ही घटना आपण पुढे जाणून घेणार आहोत आजची परिस्थिती आजार उपाय आणि काय होत आहे हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो तर व्हिडिओ कंटिन्यू करा शेवटपर्यंत बघा नमस्कार मी डॉक्टर हिरालाल पवार हृदयरोग तज्ञ नाशिक मी आज आपल्याशी माझ्या आयुष्यातील एक खूप धक्कादायक गोष्ट तुमच्याशी शेअर करणार आहे साधारणतः एक तीन आठवड्यापूर्वी रविवारी मला थोडा वेळ होता म्हणून माझा जो चौदा वर्षाचा मुलगा आहे जो आठवीला आहे तर मी त्याला सहज म्हणून बायोलॉजीचं पुस्तक घेऊन मी माझ्या हॉस्पिटलला त्याला बोलवलं मग आम्ही डॉक्टर्स रूममध्ये हृदयावरती त्याचा जो टॉपिक होता त्याचा जो विषय होता त्याच्यावर आम्ही थोडंसं डिस्कशन करत होतो हृदयाला चेंबर किती असतात व्हाल किती असतात हे सगळं आमचं चालू होतं आणि हे सगळं वाचता वाचता शेवटी त्याच्यामध्ये ब्लड प्रेशरबद्दलही काही टॉपिक होते की नॉर्मल बीपी किती असतो सिस्टॉलिक बीपी म्हणजे काय डाउस्टलिक बीपी म्हणजे काय हे सगळं त्याला मी समजवत होतो तर मी त्याला बोललो की तू आता आलायच तर आपण चल तुझा, तुझा बीपी मोजू आणि बीपी मोजल्यावर तुला वरचा आणि खालचा बीपी मधला फरक मी तुला सांगतो म्हणून मी त्याला डॉक्टर रूममधून कन्सल्टिंग चेंबरमध्ये आणलं त्याचा बीपी मोजला आणि तो बीपी एकशे चौवेचाळीस ब्याण्णव होता हे बघून मी हादरलो चौदा वर्षाच्या मुलासाठी अजिबात नॉर्मल नव्हतं इवन अठरा वर्षावरील प्रौढांनाही एकशे वीस ऐंशी पेक्षा जास्त अपेक्षित नसतो आणि या वयात तर त्याहूनही कमी असायला हवा होता त्यामुळे मी थोडंसं स्ट्रेसमध्ये आलो मी बीपीचं मशीन सोबत घेतला आणि घरी आलो घरी आल्यावर माझी जी अकरा वर्षाची मुलगी आहे तिचाही मी बी पी मोजला आणि तोही वाढलेला आता आम्ही डॉक्टर कुटुंबीय माझा बी पी साधारणतः एकशे वीस ऐंशी माझ्या पत्नीचा डॉक्टर स्मिता तिचाही नेहमी एकशे दहा सत्तर म्हणजे हा जिनेटिक प्रॉब्लेम नव्हता मग कारण शोधायला सुरुवात केली बाहेरचे चिप्स मॅगी पॅकेट फूड्स आमच्या घरी कधीच नव्हते पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली नव्हती आणि ती म्हणजे घरात असलेलं टोमॅटो केचप शेजवान सॉस मेओनिस चीज घरचा डोसा पण शेजवान सॉससहित मेथी पराठा पण केचप किंवा मेयनोजी सो सोबत भाजी पण चीज घालून मकाना पॅकेटमधले मीठ घातलेले मखाने आणि आम्हाला असं वाटत होतं की ऐंशी टक्के हेल्दी आहे ना थोडं चालेल पण शरीराला ते थोडंसुद्धा चालत नव्हतं खरं सांगतो या बीपी पी प्रमाणे दोघांनाही औषधांची गरज लागू में शकली असती पण आम्ही आधी डाएट पूर्ण बदलायचं ठरवलं सर्व सॉसेस मिओनिज चीज पूर्णपणे बंद केलं इवन पॅकेज सुद्धा बंद केला सकाळी रोज नारळ पाणी एक एक ग्लास कारण त्यात पोटॅशियम भरपूर असते सुरू केलं सकाळी सिक्स टू सेवनमध्ये एक तास वर्कआउट सुरू केला आणि फक्त दहा दिवसात परिणाम दिसला मुलाचा बीपी वन ट्वेंटी एटीच्या खाली आला मुलीचा बीपी एकशे दहा सत्तरच्या खाली आला मी आनंदी होतो आणि तितकंच आश्चर्यचकितही कारण कार्डिओलॉजिस्ट म्हणून मी रोज बघत असतो पंधरा वर्ष सोळा वर्ष अठरा वर्षाचे तरुण तरून, तरुणी उच्च बीपी घेऊन येतात कालच एका गावामधली एक अठरा वर्षाची मुलगी एकशे ऐंशी शंभर इतका बीपी घेऊन आली होती आई वडील दोघेही नॉर्मल होते पण मला तिला औषध सुरू करावं लागलं माझा ठाम मेसेज आहे की फक्त बाहेरचं नाही तर घरातलं सॉस कल्चर सुद्धा आपल्याला थांबवलं पाहिजे केचप मेयोनीज चीज ही मुलांसाठी उपयोगी गोष्टी नाही आहेत आजच आपल्या मुलाचा बीपी आणि शुगर तपासून घ्या कारण शाळेत जाणाऱ्या मुलांमध्येही उच्च बीपी आणि मधुमेह झपाट्याने वाढत आहे आज आपण काळजी घेतली तर उद्या आपण औषधं टाळू शकतो मुलांचं आरोग्य हीच खरी गुंतवणूक आहे धन्यवाद तुम्ही डॉक्टर साहेबांचे विचार ऐकले त्यांच्या जीवनात आलेली परिस्थिती ऐकली आणि हे ये का येईन त्यांनी काय उपाय केला तुम्हाला असा जर उपाय पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या जीवनात आणि निभक्तांना वापरू शकता आलेले प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता प्रॉब्लेम येऊ नये म्हणून तुमच्या बॉडीची रिकव्हरी करू शकता बॉडीची सर्व्हिशिंग करू शकता आणि आजारमुक्त निरोगी आयुष्य जगू शकता आजारमुक्तीची वाटचाल जीवन संजीवनी स्पिरुलिना मनमाड वरून व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जीवनात आलेले अघटित जीवनमान हायब्रीड केमिकल याचा सगळा हा परिणाम तुम्ही डॉक्टरांकडून ऐकला तर नक्कीच तुमचंही जीवनमान सुधरायचं असेल आजारमुक्त जगायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व्हिडिओला शेअर करा लाईक करा कॉमेंट करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र